हे आहेत उपवासाकरता बटाट्याचे पापड. हल्ली वेगवेगळ्या प्रकारे हे पापड करतात, पण ही पद्धत आहे ही आपली खूप जुनी पद्धत आहे. पहिल्यापासून अशाच पद्धतीने हे पापड करतात. हे पापड तुम्ही तळून भाजून कसेही खाऊ शकता. ही मिरगुंड सुद्धा तुम्ही तळून भाजून कशीही खाऊ शकता. मायक्रोवेव्हला ही मिरगुंड छान भाजली जातात. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक कराच करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मी घेतलेल्या मापामध्ये ह्या साईजचे 50-55 पापड आणि जवळजवळ पाव किलोच्या वर मिरगुंड झालेली आहेत. त्याच्याकरता पहिल्यांदा साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे, लो फ्लेम आहे. आता साबुदाणा भाजूया. मी इथे जरा जास्तीचा साबुदाणा भाजून घेते, तुम्हाला एक्झॅक्ट प्रमाण नंतर सांगतेच आहे. साबुदाणा भाजूनच पापड करायचे, तर ते जास्त हलके होतात. तुम्ही कच्च्या साबुदाण्याचं पीठ वापरू नका, त्यांनी पापड हलके व्हायचे नाही. थोडेसे गरम झाले की तूप घालायचं. 1 चमचा तूप घालतीये, साजूक तूप घालायचं आणि आता पुन्हा भाजून घ्यायचं. मी इथे 800 ग्रॅम जवळजवळ साबुदाणा घेतला, तेवढा भाजलेला आहे. साबुदाणा भाजत आला की त्यात आपल्याला 2 चमचे जिरं घालायचं आहे. आता ह्याच्यावर हे जिरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही पापड करताना आयत्या वेळी जिऱ्याची पूड जरी घातली तरी चालेल. अजून 1 चमचा तूप घालतेय. आता जरा हाताला हलकं लागायला लागलेलं आहे. तेव्हा आपला साबुदाणा भाजून झालेला आहे. साबुदाणा भाजून झालाय कसं ओळखायचं, तर तो असा उडाला लागतो. आणि जर नाही उडाला तर एखादा खाऊन बघायचा, लगेच चावला गेला पाहिजे की आपला साबुदाणा भाजून झालेला आहे हे समजायचं. आणि थोडासा त्याचा रंग बदलतो. मी आता गॅस बंद करते. साबुदाणा भाजून झालेला आहे. तुम्ही हे बाहेर सुद्धा दळायला देऊ शकता किंवा घरी मिक्सरवर पण दळू शकता. हे पापड आपण उपवासाला खातो, त्यामुळे दळायला देताना सुद्धा जिथे साबुदाणा दळून मिळतो, उपवासाचे पदार्थ जिथे दळून मिळतात तिथेच दळायला द्या. घरघंटी असते तिथे दळायला दिलं तरी चालेल, नाहीतर तुम्ही घरी मिक्सरवर दळलं तरी चालेल. मी आता हे मिक्सरवरच दळून घेते. मिक्सरवर दळलं तर मात्र मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं. घरी मिक्सरवर दळताना कोमट असतानाच दळून घ्यायचं. आता मी दळून घेते. छान झालेलं आहे आपलं पीठ. आता हे मी लगेच चाळून घेते. लगेच का चाळून घ्यायचं की जो काही थोडाफार चाळ असेल तो पुन्हा आपल्याला पुढच्या जे आपण दळतो त्याच्यात घालता येतो. तोपर्यंत आपला मिक्सरसुद्धा गार होतो. नाहीतर घरी हे दळेपर्यंत मिक्सर खूप गरम होतो, त्याच्याकरता असं थांबत थांबत दळून घ्यायचं. आता मी चाळून घेते. असा मी सगळा साबुदाणा दळून चाळून घेते. एकदम गुळगुळीत असं पीठ झालेलं आहे, फाईन पावडर झालेली आहे. एकदा असं पीठ तयार झालं की तुम्ही कधीही पापड करू शकता. हे पीठ 6-6 महिने अगदी चांगलं राहतं. आता ह्या साबुदाण्याच्या पिठापासनं बटाट्याचे पापड कसे करायचे ते बघूया. इथे 1 किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत, चांगले शिजले गेले पाहिजेत.
मी असंच्या असं पातेलं कुकरमध्ये ठेवून दिलं होतं आणि असे उकडून घेतलेले आहेत. शिजवायच्या आधी ह्याला मी असे चिरा मारून घेतल्या होत्या, त्यामुळे ते आतपर्यंत अगदी छान शिजतात. अजून थोडे गरम आहेत. आता हे मी सगळे सोलून घेते. बटाटे कुकरमध्ये शिजायला घेताना जेव्हा पातेल्यात घेतो तेव्हा त्याच्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही, नुसते धुवून घ्यायचे. हे बघ किती छान शिजलेले आहेत. हे बघ, आता हे सगळे बटाटे मी किसून घेते. ही जी जाड बाजू असते त्यानेच किसून घ्यायचं. तूप लावले थोडंसं, किसणीला मग चिकटत नाही काही. मी इथे लिंबा एवढी चिंच घेतलेली, ती गरम पाण्यामध्ये भिजवलेली आहे. 15-20 मिनिटं भिजवलेली होती. आता ह्याचा आपल्याला कोळ काढायचा आहे. जास्त पाण्यात भिजू नका, घट्टच कोळ पाहिजे आपल्याला. चिंच घेताना जास्त काळ्या रंगाची घेऊ नका, त्यामुळे पापडाला रंग सुद्धा असा काळसर येतो. ताजी चिंच घ्या, त्याचा रंग चांगला असतो. हा कोळ झालेला आहे. आता हा मी गाळून घेते. साबुदाण्याचं पीठ 400 ग्रॅम घेतलेलं आहे. ह्यातलं लागेल तसं आपल्याला वापरायचं आहे. हे घरी केलेलं आहे, तुम्हाला मी आधी दाखवलेलं आहेच. बटाटा किसून घेतलेला आहे. लाल तिखट 1 टेबलस्पून घालतेय. चांगल्या रंगाचं घ्या आणि तिखटाला पण चांगलं पाहिजे. आणि अजून अर्धा टेबलस्पून घालते, लागलं तर अजून घालीन. मीठ 1 टेबलस्पून घालते. आधी एकदम सगळं घालू नका, लागेल तसं आपल्याला घालता येतं. थोडी जिरा पावडर घालते. साबुदाण्याच्या पिठात जिरं घातलेलं होतंच, तरी सुद्धा थोडीशी घालते. आधी हे सगळं मिक्स करून घेते. हे बघा, छान कालवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालूया. 3 टीस्पून किंवा 3 चमचे घालते. हे सगळं अगदी मिक्स करून घेऊया. अजून 1 चमचा घालते चिंचेचा कोळ. हे बघा, असा एवढा घट्ट हवा. अजून थोडंसं मीठ घालते मी, अगदी थोडंसं, 1 किंवा पाव टीस्पून घातलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. आता साबुदाण्याचं पीठ घालूया. तर थोडं थोडं घालून कालवायचं. हे सगळं ह्याच्यामध्ये आधी जिरवूया व्यवस्थित. असं सगळं व्यवस्थित पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता छान घट्ट गोळा झालेला आहे आपला. अजून थोडं पीठ घालते, घट्ट गोळा झाला पाहिजे. आता सगळं छान मिक्स करून घेते. चांगलं मळून मळून घ्यायचं, मग नंतर आपल्याला जास्त कुटायला लागत नाही. हे बघा, छान आपला हा गोळा कालवून झालेला आहे. हवा किती छान झालेला आहे. 400 ग्रॅम पीठ घेतलं होतं, ते सगळं लागलेलं आहे, अगदी एखाद चमचाच राहिलेला आहे. आता आपल्याला लाटायला सुद्धा हे साबुदाण्याचं पीठ लागेल, त्यामुळे अर्धा किलो साबुदाण्याचं पीठ लागेलच लागेल. त्याच्याकरता मी थोडं जास्त दळते. आता ह्याचे आपल्याला पापड करायचे. पूर्वी कसं असायचं की असा गोळा कालवून झाल्यानंतर खलबत्त्यातनं किंवा उखळीतनं कुटून घ्यायचे. आता आपल्याकडे उखळी नसते, खलबत्ता सुद्धा नसतो, तर मिक्सरवर घेतलं तरी हरकत नाही. मिक्सरच्या भांड्याला ते तूप लावून घ्यायचं. ह्यातला थोडाच गोळा घेते मी आणि मिक्सरमधनं जास्त फिरवायचं नाही, अगदी 2 सेकंद फिरवायचं, ते सुद्धा मिक्सर ऑन ऑफ करत फिरवायचं.
हे बघा, अगदी 2 सेकंद फिरवून घेतलेलं आहे. असा हा मोकळा गोळा झाला पाहिजे. छान झालेला आहे. असं हे सगळं मी मिक्सरमधनं फिरवून घेते, त्याच्यामुळे जास्त मग मळायला लागायचं नाही. सगळा मी हा डांगराचा गोळा मिक्सरमधनं फिरवून घेतला. मिक्सरला अजिबात काही लागलेलं नाही बघा खाली. आपलं पिठाचं माप अगदी बरोबर झालं की अजिबात चिकट होत नाही. मी तुम्हाला ह्याचे पापड आणि मिरगुंड दोन्ही दाखवते. आता पापड लाटायच्या आधी त्याच्यात लहान लहान गोळा घ्यायचा आणि तो पुन्हा एकदा थोडासा मळून घ्यायचा, जास्त नाही. थोडंसं तूप लावलं हाताला, नाही तर हे छान मळून घेते. आता ह्याचे एकसारख्या चात्या करायच्या किंवा लाट्या करायच्या. हे बघा, अजिबात क्रॅक जात नाही, असं झालं पाहिजे. किंवा सुरीने असे एकसारखे भाग करून घ्या. हे बघा, ह्या एकसारख्या चात्या करून घेतलेल्या आहेत. साबुदाण्याचं पीठच लावते त्याच्यावर. प्रत्येक वेळेस हाताने मळूनच घ्यायचं. साबुदाण्याच्या पिठावरच आपण लाटतो. हे सगळीकडून सारखं गेलं पाहिजे, जास्त क्रॅक जात नाहीयेत. जास्त क्रॅक गेला तर पुन्हा एकदा मळून घ्यायचं. साईडने घ्यायचं असं जास्त करून आणि लहान लहानच पापड करायचे, मग ते ठेवायला बरे पडतात. असा आपला पापड पाहिजे ह्या जाडीचा, आणि सगळीकडून सारखा पाहिजे, मध्ये सुद्धा सारखाच पाहिजे. एक मोठा गोळा घ्यायचा, तो चांगला हातावर मळून घ्यायचा. आता ह्याची मोठी पोळी लाटून घ्यायची, पातळ घ्यायची पोळी लाटून, असं साईडने सगळीकडून लाटून घ्यायचं व्यवस्थित. आता एक वाटी घेतलेली आहे, एका वेळी 4 तरी झाले पाहिजेत. ह्याच्यापेक्षा थोडी मोठी वाटी घेतली तरी चालेल. हे एकदा थोडेसे लाटण्याने लाटून घ्यायचे सगळीकडून सारखे. जेव्हा वाटीने आपण गोल पाडतो तेव्हा कडेला थोडंसं जाड होतं, त्याच्याकरता बाजूने असं लाटून घ्यायचे. त्याच्यामुळे एकसारखे पापड होतात, दिसायला छान दिसतात. लहान लहान गोळे करून लाटून केलेले आहेत आणि हे एक मोठी पोळी लाटून असे ह्याचे पापड केलेले आहेत. आता आधी हे सगळे मी वाळत टाकून येते. प्लास्टिकच्या पेपरवर वाळत टाकायचे. आता थोडंसं मोठं घेतलेलं आहे भांडं मी, त्यांनी करते. वाटीने जरा लहान झाले. सगळीकडून सारखा पापड करून घ्यायचा. पापड लाटून झाले की लगेच उन्हात वाळत टाकायचे. हे बघा, पापड करून घेतलेले आहेत. आता मिरगुंड करतेय, त्याच्याकरता एक मोठी पोळी अशी लाटून घेतलेली आहे. हे बघा, अशी एवढी पातळ लाटून घ्यायची, अजिबात जाड नाही लाटायची. आता जसे आपण शंकरपाळे करतो तसं आपल्याला करून घ्यायचं आहे. शंकरपाळ्यांपेक्षा थोडेसे मोठे करायचे मात्र. मिरगुंड करायला सोपी सुद्धा जातात आणि दुसरं म्हणजे वाळल्यानंतर ते ठेवायला सोपी जातात, लहान डब्यात वगैरे मावतात. त्यामुळे थोडी मिरगुंड आणि थोडं पापड असे करायचे.
हे बघा, एकसारखे असे शंकरपाळे करून घेतलेले आहेत. हे असे मोकळे करायचे आणि प्लास्टिकच्या पेपरवरच पापडाबरोबर वाळवायचे. हे बघा, सगळी मिरगुंड अशी करून घेतलेली आहेत. आता ही मी उन्हात वाळत टाकते. प्लास्टिकच्या पेपरवर अशी मिरगुंड पसरून ठेवलेली आहेत. आता ही चांगली वाळू दे. तुम्हाला वाळल्यावर पापड आणि मिरगुंड दोन्ही दाखवते. हे बघा, असे आपले पापड तयार झालेले आहेत आणि ही मिरगुंड तयार झालेली आहे. पापड अगदी एक दिवसात वाळतात, मिरगुंड वाळायला एक 2-3 दिवस लागतात. तुम्ही हे पापड तळून किंवा भाजून कसेही खाऊ शकता. पापड आणि मिरगुंड चांगली वाळली पाहिजेत. व्यवस्थित वाळल्याशिवाय डब्यात भरू नका, नाहीतर त्याला भुरा येतो.